आजच्या चर्चेत स्वागत आहे. आज सकाळीच म्हणजे 27 जानेवारी 2026 रोजी एक प्रचंड मोठी आंतरराष्ट्रीय घोषणा झाली आहे आणि खरं तर सगळ्यांचंच लक्ष त्या घोषणेने वेधून घेतलंय. तब्बल 2 दशकांच्या, म्हणजे विचार करा, 20 वर्षांच्या वाटाघाटींनंतर भारत आणि युरोपियन युनियन म्हणजे EU यांच्यातला मुक्त व्यापार करार FTA अखेर फायनल झालाय. आणि या कराराला नुसतं ऐतिहासिक नाही, तर सर्व करारांची जननी असं म्हटलं जातंय.
Mother of all deals.
अगदी. आणि हे नाव कोणी लहान सहान व्यक्तीने दिलेलं नाहीये.
हो, अगदी. पंतप्रधान मोदींपासून ते युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन्डर लेन यांच्यापर्यंत.
सगळ्यांनी हाच शब्द वापरलाय. तर आजच्या या चर्चेचा उद्देश हाच आहे की या आकर्षक नावाच्या मागे नक्की दडलंय काय हे समजून घेणं. हा करार खरोखरच इतका मोठा आहे का? आणि महत्त्वाचं म्हणजे याचा आपल्या व्यवसायांवर, आपल्या खिशावर आणि जागतिक राजकारणावर काय परिणाम होणार आहे?
अगदी बरोबर. आणि हा केवळ दोन देशांमधला करार नाहीये हे आधी लक्षात घ्यायला हवं. हा भारत आणि युरोपमधल्या 27 देशांच्या समूहामधला करार आहे. त्यामुळे याची व्याप्ती प्रचंड आहे. आपण म्हणजे जगाच्या एकूण GDPच्या सुमारे 25% असलेल्या बाजारपेठांना जोडण्याबद्दल बोलतोय. पण खरी गोष्ट खरं तर आकड्यांच्या पलीकडची आहे. हा करार म्हणजे बदलत्या जागतिक समीकरणांमध्ये भारत आणि युरोपनी उचललेले एक अत्यंत महत्त्वाचं आणि धोरणात्मक पाऊल आहे.
ठीक आहे, म्हणजे हा करार व्याप्तीने आणि धोरणात्मकदृष्ट्या खूप मोठा आहे हे तर स्पष्ट आहे. पण कागदावर हे सगळं ठीक वाटतं. सामान्य माणसाच्या किंवा समजा एखाद्या छोट्या उद्योजकाच्या आयुष्यात यामुळे नक्की काय फरक पडणार आहे? चला, या सर्व करारांची जननी या नावामागची कारणं एक एक करून उलगडूया. काय विचार आहे या नावामागे?
याची मुख्यत्वे तीन कारणं आहेत. पहिलं आणि सर्वात उघड कारण म्हणजे याची प्रचंड व्याप्ती. तुम्ही विचार करा, एका बाजूला 1.4 अब्ज लोकसंख्येचा भारत आणि दुसऱ्या बाजूला जवळपास 45 कोटी लोकसंख्येचे युरोपियन युनियनचे 27 सदस्य देश, म्हणजे जवळपास 2 अब्ज लोक आणि जागतिक GDPचा एक चतुर्थांश हिस्सा या एका कराराच्या कक्षेत येतोय. आकाराच्या दृष्टीने हा जगातल्या सर्वात मोठ्या व्यापार करारांपैकी एक आहे, यात शंकाच नाही.
25% आकडा नक्कीच मोठा आहे. पण यातला बराचसा व्यापार तर आधीपासूनच होत होता, नाही का? मग हा करार नक्की किती नवीन संधी निर्माण करणार आहे? की आहे तीच परिस्थिती फक्त थोडी सुलभ करतोय?
तुमचा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि इथेच याचं दुसरं कारण समोर येतं. ते म्हणजे याचं स्वरूप. हा नेहमीसारखा फक्त वस्तूंच्या आयात निर्यातीपुरता मर्यादित करार नाहीये. याला Broad Based Free Trade and Investment Agreement असं म्हणतात.
याचा अर्थ यात वस्तूंवरील कर कमी करण्यासोबतच सेवा म्हणजे सर्व्हिसेस, गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट आणि अगदी डिजिटल व्यापारासारख्या गोष्टींचाही समावेश आहे. म्हणजे हा एक सर्वसमावेशक आर्थिक आराखडा आहे, जो व्यापाराचे जुने अडखळे दूर करून भविष्यासाठी नवे मार्ग तयार करतोय.
आणि तिसरं कारण, जे कदाचित सर्वात महत्त्वाचं असावं.
गेल्या काही वर्षात आपण पाहिलंय की जागतिक पुरवठा साखळी म्हणजे सप्लाय चेन्स ह्या चीन आणि काही प्रमाणात अमेरिकेवर किती अवलंबून आहेत. कोविड महामारी आणि त्यानंतरच्या भूराजकीय तणावांनी हे अवलंबित्व किती धोकादायक असू शकतं हे आपल्याला दाखवून दिलं. हा करार भारत आणि युरोप या दोघांनाही हे अवलंबित्व कमी करण्यासाठी एक मोठा आणि विश्वासार्ह पर्याय देतो. ही एक प्रकारे डी रिस्किंग किंवा धोका कमी करण्याची रणनीती आहे. म्हणूनच याला केवळ एक व्यापारी करार न म्हणता सर्व करारांची जननी असं म्हटलं जातंय.
ही गोष्ट काही एका रात्रीत घडलेली नाहीये हे तर स्पष्टच आहे. या करारासाठी जवळपास 20 वर्ष लागली. हा प्रवासच एका कथेसारखा आहे. याची सुरुवात तर 2007मध्ये झाली होती, नाही का? पण मग इतका वेळ का लागला?
हो, ही एक मोठी आणि खरं सांगायचं तर खूप गुंतागुंतीची कथा आहे. 2007मध्ये Broad Based Trade and Investment Agreement किंवा BTIA या नावाने चर्चेला सुरुवात झाली. सुरुवातीला खूप उत्साह होता, पण 2013पर्यंत गाडी पूर्णपणे अडखळली आणि वाटाघाटी थांबल्या.
म्हणजे जवळपास एक दशक हा करार थंड बस्त्यात होता. असं काय बदललं की अचानक दोन्ही बाजूंना याची पुन्हा गरज वाटू लागली? ही केवळ आर्थिक गरज होती की यामागे चीनसारखं भूराजकीय कारणही होतं?
दोन्ही गोष्टी होत्या. 2013मध्ये वाटाघाटी थांबण्यामागे काही ठोस कारणं होती. युरोपियन युनियनला त्यांच्या मोटारगाड्या, वाईन आणि डेअरी उत्पादनांसाठी भारतीय बाजारपेठ पूर्णपणे खुली हवी होती, ज्यावर भारतात प्रचंड आयात शुल्क आहे. दुसरीकडे भारताला आपल्या IT व्यावसायिकांना युरोपमध्ये सहज प्रवेश हवा होता, डेटा सुरक्षेचा दर्जा हवा होता आणि आपल्या कृषी क्षेत्राला संरक्षण हवं होतं. या मुद्द्यांवर एकमत होतच नव्हतं.
म्हणजे दोन्ही बाजू आपापल्या मागण्यांवर अडून बसल्या होत्या. मग आता काय बदललं?
युक्रेन युद्धामुळे युरोपला जाणवलं की विश्वासार्ह भागीदारांची गरज किती आहे आणि चीनच्या वाढत्या आक्रमकतेमुळे भारत आणि युरोप या दोन्ही लोकशाही अर्थव्यवस्थांना एकत्र येण्याची गरज निर्माण झाली. त्यामुळे 2022मध्ये जेव्हा पुन्हा चर्चा सुरू झाली, तेव्हा दोन्ही बाजू अधिक लवचिक होत्या असं म्हणायला हरकत नाही. हा करार आता केवळ आर्थिक गरजेचा नाही, तर एका धोरणात्मक आवश्यकतेचा भाग बनला होता.
ठीक आहे, म्हणजे या नाट्यमयी पार्श्वभूमीनंतर अखेर करार झाला. आता थेट मुद्द्यावर येऊया. या करारात असं नक्की काय आहे ज्यामुळे सामान्य माणूस किंवा उद्योजकाच्या आयुष्यात फरक पडेल? सुरुवात करून करूया का?
कारण तोच सर्वात मोठा अडथळा असतो नेहमी.
नक्कीच. या करारातली सर्वात मोठी आणि थेट परिणाम करणारी तरतूद म्हणजे कर कपात, म्हणजे टॅरिफ रिडक्शन्स. युरोपियन युनियन सुमारे 7 वर्षांच्या कालावधीत भारतातील 99.5% निर्यातीवरील आयात शुल्क एकतर पूर्णपणे काढून टाकेल किंवा नगण्य करेल. ही खूप खूप मोठी गोष्ट आहे.
99.5% म्हणजे जवळजवळ सर्वच भारतीय वस्तूंना युरोपमध्ये कर सवलत मिळेल. याचं एखादं ठोस उदाहरण देता येईल का, जेणेकरून याचा परिणाम समजायला सोपा जाईल?
हो, एक उत्तम उदाहरण म्हणजे भारताचा वस्त्रोद्योग, विशेषतः तामिळनाडूतील तिरुपूरसारखी शहरं. ही शहरं जागतिक बाजारपेठेत बांगलादेश आणि व्हिएतनामशी स्पर्धा करतात. बरं का, बांगलादेश आणि व्हिएतनामला EUमध्ये कर सवलती होत्या, ज्यामुळे त्यांचे कपडे स्वस्त पडायचे. भारतीय निर्यातीवर मात्र 10 ते 12% कर लागायचा. आता हा कर शून्यावर आल्यामुळे भारतीय कपडे युरोपमध्ये तितकेच स्पर्धात्मक होतील. याचा थेट फायदा तिथल्या लाखो लहान आणि मध्यम उद्योगांना आणि कामगारांना होईल. ही गोष्ट फक्त मोठ्या कंपन्यांपुरती मर्यादित नाही.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. आणि या बदल्यात भारताला काय करावं लागेल? युरोपियन वस्तूंवरील करही कमी होतील, बरोबर?
हो, अर्थातच. भारतसुद्धा युरोपियन युनियनमधून येणाऱ्या बहुतांश वस्तूंवरील कर कमी करेल. यात यंत्रसामग्री, औषधं, रसायनं, वैद्यकीय उपकरणं आणि मोटारगाड्या यांचा समावेश आहे. एका अंदाजानुसार या कर कपातीमुळे युरोपियन निर्यातदारांचे वार्षिक सुमारे 4 अब्ज युरो वाचू शकतात. याचा अर्थ ग्राहकांसाठी युरोपियन कार, वाईन किंवा ऑलिव्ह ऑइल यांसारख्या वस्तू भविष्यात स्वस्त होऊ शकतात. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या उद्योगांना लागणारी प्रगत युरोपियन यंत्रसामग्री स्वस्तात मिळेल, ज्यामुळे मेक इन इंडियाला चालना मिळेल.
पण एक मिनिट, आपण याआधी अशा करारांबद्दल ऐकलं आहे. अनेकदा फायदा फक्त मोठ्या कंपन्यांनाच होतो. या करारात असं काय वेगळं आहे की याचा फायदा लहान उद्योगांपर्यंत पोचेल याची खात्री करता येईल?
इथेच सेवा, सर्व्हिसेस आणि गुंतवणुकीच्या तरतुदी महत्त्वाच्या ठरतात. हा करार फक्त वस्तूंबद्दल नाहीये. भारताच्या माहिती तंत्रज्ञान म्हणजे IT आणि व्यावसायिक सेवा क्षेत्राला युरोपमध्ये काम करणं सोपं होईल. त्याचबरोबर गुंतवणुकीला संरक्षण आणि प्रोत्साहन देण्यासाठी विशेष नियम बनवले आहेत. यामुळे युरोपियन कंपन्यांना भारतात केवळ माल विकण्यात नाही, तर इथे येऊन उत्पादन करण्यात, म्हणजेच मेक इन इंडियामध्ये गुंतवणूक करण्यात रस वाढेल. आणि जेव्हा गुंतवणूक येते तेव्हा ती फक्त मोठ्या कंपन्यांपुरती मर्यादित राहत नाही, तर एक संपूर्ण इकोसिस्टम तयार होते, ज्यात लहान पुरवठ्यादारांनाही संधी मिळते.
या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत, पण यात काही संवेदनशील मुद्देही असणारच. उदाहरणार्थ भारताचा डेअरी उद्योग, जिथे कोट्यवधी लहान शेतकरी अवलंबून आहेत. युरोपच्या मोठ्या अनुदानित डेअरी कंपन्यांशी ते कसे स्पर्धा करणार?
हा अत्यंत महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा होता आणि म्हणूनच या करारात काही संवेदनशील क्षेत्रांसाठी संरक्षणात्मक उपाययोजना म्हणजे सेफगार्ड मेजर्स ठेवण्यात आले आहेत.
भारतातील डेअरी आणि काही विशिष्ट कृषी उत्पादनांना या स्पर्धेतून काही काळासाठी बाहेर ठेवलं आहे किंवा त्यांच्यावरील कर खूप हळूहळू कमी केले जातील. कारण भारतात डेअरी हा केवळ व्यवसाय नाही, तर कोट्यावधी लोकांच्या उदरनिर्वाहाचं साधन आहे. युरोपमधील मोठ्या कंपन्यांची थेट स्पर्धा त्यांच्यासाठी विनाशकारी ठरू शकते. त्यामुळे विकास आणि संरक्षण यांचा समतोल साधण्याचा प्रयत्न या करारात स्पष्ट दिसतोय.
म्हणजे हा करार केवळ पैशांपुरता किंवा व्यापारापुरता मर्यादित नाही, यात शाश्वतता आणि कामगार मानकांचाही उल्लेख आहे असं मी ऐकलं. याचा नेमका अर्थ काय?
याचा अर्थ असा की दोन्ही बाजूंनी हे मान्य केलं आहे की व्यापार करताना पर्यावरण आणि कामगार हक्कांची पायमल्ली होता कामा नये. दोन्ही बाजूंनी पॅरिस हवामान करारासारख्या आंतरराष्ट्रीय करारांचं पालन करण्याचं वचन दिलं आहे. हा एका नव्या प्रकारच्या व्यापारी कराराचा आदर्श आहे असं आपण म्हणू शकतो, जिथे केवळ आर्थिक नफा नाही तर मूल्य आणि जबाबदारी यांनाही महत्त्व दिलं जातं.
ठीक आहे, म्हणजे हा केवळ वस्तूंची देवाणघेवाण करण्यापेक्षा खूप मोठा करार आहे हे तर आता स्पष्ट झालंय. याच्या धोरणात्मक महत्वावर थोडा अधिक प्रकाश टाकूया. चीनचा उल्लेख झाला, पण त्या पलीकडे याचे काय परिणाम होतील?
याचे धोरणात्मक परिणाम खूप दूरगामी आहेत. पहिलं म्हणजे जागतिक व्यापारात एक तिसरा ध्रुव निर्माण होत आहे. आत्तापर्यंत अमेरिका आणि चीन हे दोन मोठे खेळाडू होते. भारत युरोपियन युनियनची ही भागीदारी एक नवा शक्तिशाली गट तयार करते, जो नियमांवर आधारित आणि अधिक संतुलित जागतिक व्यवस्थेचं समर्थन करतो. ही एका बहुध्रुवीय म्हणजे मल्टीपोलर जागतिक व्यापार प्रणालीच्या दिशेने टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे.
आणि भारताच्या मेक इन इंडिया ध्येयासाठी हा करार कसा गेम चेंजर ठरू शकतो?
प्रचंड. आत्तापर्यंत अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्या चीनमध्ये उत्पादन करून जगात विकत होत्या. त्याला फॅक्टरी ऑफ the world म्हटलं जायचं. हा करार भारताला फॅक्टरी ऑफ the world बनण्याची एक सुवर्ण संधी देतो. युरोपियन तंत्रज्ञान आणि गुंतवणूक भारतात आल्यामुळे आपल्या उत्पादन क्षेत्राची गुणवत्ता आणि स्पर्धात्मकता वाढेल. भारतीय कंपन्या जागतिक पुरवठा साखळी अधिक चांगल्या प्रकारे जोडल्या जातील. यामुळे भारत केवळ एक मोठी बाजारपेठ राहणार नाही, तर एक जागतिक उत्पादन केंद्र म्हणून उदयास येईल.
हे सगळं ऐकायला खूपच सकारात्मक वाटतंय, पण कोणताही करार परिपूर्ण नसतो. याला काही विरोध नाही का? किंवा यात काही आव्हानं नाहीत का?
हे मान्य करायला हवं. युरोपियन युनियनमधील काही उद्योग, जसे की कृषी किंवा स्टील उद्योग, भारतीय निर्यातीमुळे निर्माण होणाऱ्या स्पर्धेबद्दल साशंक आहेत. त्यांना भीती आहे की स्वस्त भारतीय उत्पादनांमुळे त्यांच्या बाजारपेठेवर परिणाम होईल. त्यामुळे या कराराला युरोपियन संसदेत आणि सदस्य देशांमध्ये मंजुरी मिळवताना काही अडथळे येऊ शकतात.
आणि भारताच्या बाजूने काय आव्हान आहेत? विशेषतः युरोपच्या पर्यावरण नियमांबद्दल खूप चर्चा होते.
भारतासाठी दोन मोठी आव्हानं आहेत. पहिलं म्हणजे युरोपियन युनियनचा कार्बन सीमा समायोजन कर, त्याला CBAM म्हणतात.
सोप्या भाषेत सांगायचं तर, जे देश कार्बन उत्सर्जन कमी करण्यासाठी कठोर नियम पाळत नाहीत, त्यांच्याकडून युरोपमध्ये येणाऱ्या स्टील, ॲल्युमिनियमसारख्या वस्तूंवर अतिरिक्त कर लावला जाईल. याचा मोठा फटका भारतीय निर्यातदारांना बसू शकतो. यावर अजूनही वाटाघाटी सुरू आहेत.
म्हणजे हे पर्यावरणाच्या नावाखाली एक नवीन प्रकारचा संरक्षणवाद, प्रोटेक्शनिझम असू शकतं का?
काही विश्लेषकांना तशी भीती नक्कीच वाटते. त्यामुळे भारताला आपली उत्पादन प्रक्रिया अधिक पर्यावरणपूरक बनवावी लागेल किंवा या करारातून सवलत मिळवण्यासाठी वाटाघाटी कराव्या लागतील. आणि दुसरं आव्हान देशांतर्गत आहे. भारतीय बाजारपेठ खुली झाल्यावर काही लहान उद्योगांना युरोपियन कंपन्यांच्या गुणवत्तेशी आणि किमतीशी स्पर्धा करणं कठीण जाईल. त्यांना सक्षम करण्यासाठी सरकारने विशेष योजना राबवणं गरजेचं आहे, अन्यथा त्यांना फटका बसू शकतो.
तर मग या घोषणेनंतर पुढची प्रक्रिया काय आहे? हा करार प्रत्यक्ष लागू व्हायला किती वेळ लागेल?
घोषणा ही खरं तर केवळ सुरुवातीची पायरी आहे. आता या कराराच्या मसुद्याला युरोपियन संसदेची, युरोपियन युनियनच्या सर्व 27 सदस्य देशांच्या सरकारांची आणि अर्थातच भारत सरकारची कायदेशीर मंजुरी मिळणं आवश्यक आहे. ही प्रक्रिया काही महिने चालेल. त्यानंतर कर कपात आणि इतर तरतुदी टप्प्याटप्प्याने लागू केल्या जातील. मला वाटतं 2026-27 पर्यंत याची पूर्ण अंमलबजावणी अपेक्षित आहे.
चला तर या सविस्तर चर्चेचा समारोप करूया. भारत युरोपियन युनियनचा हा सर्व करारांची जननी असलेला करार नावाप्रमाणेच जागतिक अर्थव्यवस्थेच्या एक चतुर्थांश भागासाठी व्यापाराची नवी दिशा ठरवणारा एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे. हा केवळ कर कमी करण्यापुरता नाही, तर दोन मोठ्या लोकशाही अर्थव्यवस्थांमधील धोरणात्मक भागीदारी, सहकार्य आणि नवनवीन संधी निर्माण करण्याबद्दल आहे.
अगदी बरोबर. या कराराचे खरे यश केवळ किती अब्ज युरो किंवा रुपयांचा व्यापार वाढला यात मोजले जाणार नाही. खरी कसोटी ही आहे की बदलत्या अस्थिर जागतिक परिस्थितीत भारत आणि युरोपियन युनियनला एकत्र मिळून मार्गक्रमण करण्यासाठी हा करार किती मदत करतो. हे केवळ व्यापाराबद्दल नाही, तर विश्वास, मूल्य आणि एका समान भविष्याबद्दल आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे हा करार व्यापारात शाश्वतता आणि कामगार हक्कांना जोडण्यासाठी एक नवीन मापदंड स्थापित करतोय. जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न मागे ठेवतो. भविष्यात सर्व मोठे व्यापारी करार याच मॉडेलवर आधारित असतील का, जिथे आर्थिक भागीदारांना केवळ व्यापाराच्या अटींवरच नव्हे, तर पर्यावरण, कामगार हक्क आणि लोकशाही मूल्यांवरही एकमत व्हावं लागेल? कदाचित हेच व्यापाराचं भविष्य असेल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.